तर वर्ध्यामध्ये पायाचा आजार चमत्कारी शक्तीनं बरा करून देतो असं सांगून लुटणाऱ्या आंतरराज्यीय टोळीचा Wardha पोलिसांनी पर्दाफाश केलाय. आरोपींकडनं उर्दू भाषेतील तीन चिठ्ठ्या आणि दक्षिण कोरिया चलनातील एक नोट सुद्धा पोलिसांनी जप्त केली आहे. आरोपींना कोर्टानं तीन दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे.
घटना अशी आहे की आपले सुदामपुरीचे निवासी प्रकाश शिंदे यांचे घरी एक व्हाईट सफारी सूट घातलेला, अ, स्वतःला ते पीर बाबाचा आशीर्वाद आहे आणि आम्ही आम्ही तुमचा इलाज करू शकतो असा सांगणारा एक माणूस त्यांच्या घरी आला आणि त्यांनी क्लेम केला की आम्ही तुमचा त्रास दूर करू शकतो. तर शिंदे साहेब जे आहे फिर्यादी, त्यांनी तसेच त्यांच्या व्हिडिओ रेकॉर्डिंग स्टार्ट केलं आणि त्यांना आठवण आला की चार पाच महिना अगोदर पण असेच एक सेम कपडे घातलेला माणूस त्यांच्या घरी आला होता आणि त्यांनी त्यांच्याकडून काहीतरी रक्कम घेऊन गेला होता. त्यांनी त्यांच्या पूर्ण अ, जे प्रकार आहे सर्वाचा ते व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि एकशे बारावर कॉल पण केला. त्या ठिकाणी पोलीस पोहोचली. त्याच्या अगोदरच ते गॅरेजदार जे आहे त्यांनी आपला गुन्हा कबूल केला होता आणि सांगितलं की ते चार महिने अगोदर जे हा माणूस आलेला होता ते पण यांचेच गँग मेंबर आहे, यांचेच साथीदार आहे आणि त्यांनी जे अगोदर पन्नास हजार रुपये स्वीकारले होते ते पण ते परत करण्यासाठी तयार झाला. म्हणजे ते सिद्ध झाला होता की हे एकच गँग आहे आणि ते अ, परराज्यातून या ठिकाणी आलेले आहे.